नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. उद्धव ठाकरे यांचा मुंबईत मास्टर स्ट्रोक, शिंदे गटाचा दणदणीत पराभव. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी पुन्हा एकदा कंबर कसली आहे. पक्षचिन्ह गमावल्यानंतर ठाकरेंनी परत पक्ष बांधणी आणि कार्यकर्त्यांमध्ये हुंकार भरण्यासाठी राज्यभर दौरे सुरू केले आहेत. याचवेळी आता ठाकरेंनी लोकसभा निवडणुकीसाठी आपले उमेदवार जाहीर करण्यास सुरुवात केली आहे. याच पार्श्वभूमीवर आता ठाकरेंनी शिंदे गटावर मुंबईत पहिला मोठा डाव टाकला आहे. त्यांनी उत्तर पश्चिम मतदारसंघातून अमोल कीर्तीकर यांची उमेदवारी घोषित केली आहे. विशेष म्हणजे त्यांचे वडील गजानन कीर्तीकर हे सध्या शिंदे गटात आहेत. उद्धव ठाकरेंनी आज मुंबईतील शाखांना भेट दिली. त्यावेळी बोलताना उद्धव ठाकरेंनी त्यांचा मुंबईतील पहिला उमेदवार जाहीर केला. यावेळी ठाकरे गट म्हणाले की आता सुद्धा मी तुम्हाला उमेदवारी दिलेलाच आहे, असे म्हणत कार्यकर्त्यांनी अमोल कीर्तीकरांच्या नावाची घोषणा केली. यानंतर ठाकरेंनी अमोल कीर्तीकरांना जवळ बोलावले आणि म्हणाले, एका निष्ठेने आणि जिद्दीने जिंकणारच, या निष्ठेने आम्ही लढतोय, असं ते म्हणाले. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, गजानन कीर्तीकर हे शिंदे गटात असताना त्यांच्या मुलाला ठाकरेंनी आपल्या पक्षातून उमेदवारी दिल्याने गजानन कीर्तीकरांचा पराभव आता निश्चित मानला जातोय का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.